नमस्कार मित्रांनो, मी आहे अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत माझे यूट्यूब चॅनल Apana Avi Network. आणि मित्रांनो, याआधी आपण Mahaonegov सिरीजमध्ये नमुना क्रमांक 1 आणि नमुना क्रमांक 2 हे दोन्ही व्हिडिओ आपण याच्यामध्ये बघितलेले आहेत आणि अंदाजपत्रक कशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन करायचं हे सुद्धा बघितलेलं आहे आणि अंदाजपत्रकामध्ये एखादी रक्कम तुम्हाला चेंज करायची असेल तर त्याचं पुनर्नियोजन कशा प्रकारे करायचं हे सुद्धा तुम्ही बघितले. तर मित्रांनो, आता नमुना क्रमांक 3 या विषयावर आपण बोलणार आहोत. त्यासाठी नमुना क्रमांक 3वर काम करायचं असेल तर सुरुवातीला त्याची माहिती आपण घेऊन घेऊ की नमुना क्रमांक 3 म्हणजे ग्रामपंचायत जमा आणि खर्च याचे विवरण असं असते. नमुना क्रमांक 3ला ग्रामपंचायतचे जमा खर्च विवरण असे सुद्धा म्हटले जाते. तर नॉर्मली त्याची माहिती आहे की ग्रामपंचायत वर्षाअखेरीस मत्ता आणि दायित्वे याचे विवरण तयार करून ग्रामसभेपुढे ठेवतील आणि जूनपूर्वी पंचायत समितीला सादर करतील. हेच विवरण ग्रामपंचायत ग्रामसभेला सादर करतील आणि चर्चेअंती ग्रामसभेने दिलेल्या सूचनांची नोंद ग्रामपंचायत घेईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे जे आहे ती काम ग्रामपंचायत जमा खर्च विवरणाच्या याच्यामध्ये चालते. हा एक महत्त्वाचा फंड आहे, नमुना नंबर 3 आहे. तर याच्यामध्ये काम कसं करायचं हे तुम्हाला आता मी याच्यामध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम जे आहे ते ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाचं लॉगिन आपल्याला करून घ्यायचं आहे, जे तुमच्या डॅशबोर्डवर असं दिसत आहे. सर्वांनी अशा प्रकारे जे लॉगिन आहे ते करून घ्या. त्यानंतर इथं बघा दैनंदिन कामकाजा, त्याच्यानंतर डेटा एंट्री कामकाज, याच्यामध्ये पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे 1 ते 33 नमुने, याच्यावर जायचं. त्याच्यानंतर नमुना क्रमांक 3वर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं बघा आता आपल्याला कोणतंच काम करायला सांगितलेलं नाही आहे, डायरेक्टली तुम्हाला अहवाल दाखवलेला आहे. ठीक आहे. तर अहवाल बघून घ्या की याच्यावर अहवालावर क्लिक केलं की खाली दाखवते की वार्षिक जमा खर्च. ठीक आहे. वार्षिक जमा खर्चाचा जो अहवाल आहे तो आपल्याला इथं दाखवायचा आहे. तर कोणत्या एंट्रीज केल्या की हा अहवाल दिसते हे सुद्धा मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. तर अहवालावर क्लिक केल्यानंतर इथं बघा नमुना नंबर 3 असं ऑप्शन आहे. त्याच्यानंतर आर्थिक वर्ष जे आहे ते तुम्ही निवडून घ्या. 22-23च सगळ्यांनी निवडायचं आहे, कारण Mahaonegov जे आहे ते नवीन 22-23मध्ये सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर फंडाचे जे नाव आहे ते आपल्याला इथून निवडून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये दोन फंड आहेत, एक आहे ग्रामपंचायतचा फंड आणि एक आहे पाणी पुरवठ्याचा फंड. जर तुम्ही याच्या आधी माझे व्हिडिओ बघितले नसतील तर ते तुम्ही नक्की बघा. त्याची एक जे प्लेलिस्ट आहे ते मी माझ्या यूट्यूब चॅनलवर तयार केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सर्व Mahaonegavचे व्हिडिओज जे आहे ते टाकलेले आहेत. तर सर्वांनी ते नक्की बघा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर फंडाचे नाव निवडून इथं रिपोर्टवर क्लिक करा. त्याच्यानंतर फंडाचे नाव निवडल्यानंतर डायरेक्टली खाली जो आहे आपला इथं बघा रिपोर्ट डाउनलोड झालेला आहे आणि त्याच्यानंतर दुसरा रिपोर्टसुद्धा अशाच प्रकारे आपण जो आहे तो करून घेणार आहोत. ठीक आहे. आता इथं बघा, दोन्ही रिपोर्ट जे आहे ते डाउनलोड झालेले आहे. आता मला सांगा की तुम्ही याच्यामध्ये कोणतेही काम केलेलं नाही, एकही एंट्री केलेली नाही आहे, तरीसुद्धा आपले रिपोर्ट इथं जनरेट झालेले आहे. तर सुरुवातीला आपण पहिला रिपोर्ट चेक करणार आहोत ग्रामपंचायत फंडाचा. ठीक आहे. तर हा बघा आपल्यासमोर जो आहे तो पहिल्या नंबरचा जो फंडाचा रिपोर्ट आहे तो आता याच्यामध्ये आपण चेक करून घेऊ, बघून घेऊ की याच्यामध्ये काय काय असते. ठीक आहे. इथं बघा, आता आपला जो ग्रामपंचायतचा जमा खर्चाचा जो रिपोर्ट आहे तो मी इथं ओपन केलेला आहे. नमुना क्रमांक 3 म्हणजे 2022-23 या वर्षाचा जमा व खर्च ग्रामपंचायत. ठीक आहे, इथं लिहिलेलं आहे सरळ सरळ. आता मला सांगा, याच्यामध्ये तुम्हाला एकही एंट्री दिसत नाही आहे. ठीक आहे. त्याचं कारण काय आहे ते मी सांगतो की हा जो जमा आणि खर्च असते याचा जो अहवाल असते तो वर्षाच्या शेवटला निघते. ठीक आहे. वर्षाच्या शेवटी आपलं 22-23 वर्ष संपणार आहे मार्च 2023ला. त्याच्यामुळे हा रिपोर्ट जो आहे तो आपण 1 एप्रिल 2023 नंतर जनरेट करू शकतो किंवा बघू शकतो. परंतु तुमचं जे आहे 21 आणि 22 हे वर्ष आहे याच्यामध्ये आपल्या एंट्रीज नसल्याने किंवा तुम्ही जर तुमचा LDF MDF याच्यामध्ये मर्ज केले असेल आणि त्याच्या जर तुम्हाला एंट्रीज याच्यामध्ये दिसत असतील तर तुमचा रिपोर्ट जो आहे तो याच्यामध्ये दिसू शकतो. परंतु माझे LDF MDF याच्यामध्ये मी टाकलेला नाही आहे, डायरेक्टली नवीन काम सुरू केलेलं आहे, त्याच्यामुळे माझा एकही रिपोर्ट याच्यामध्ये दिसत नाही. सरळ सरळ तुम्हाला सांगायची म्हणजे जर तुम्हाला याच्यामध्ये दिसत नसेल तर हा रिपोर्ट जो आहे तो तुम्ही 1 एप्रिल 2023ला चेक करू शकता, कारण की आपलं जे वर्ष आहे ते 22-23 आता 31 मार्चला संपणार आहे 2023ला, त्याच्यामुळे हा रिपोर्ट तुम्हाला असाच दिसणार आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की नमुना क्रमांक 1मध्ये ज्या एंट्रीज आपण केलेल्या आहेत त्याच एंट्रीचे शीर्षक आणि उपशीर्षक याच्यामध्ये दिसतात. ठीक आहे. तुम्हाला असं वाटत असेल की हे तर हे आणि नमुना क्रमांक 3, नमुना क्रमांक 2 आणि नमुना क्रमांक 1 एकच आहे. ठीक आहे, परंतु तसं नाही. नमुना क्रमांक 1 जे आहे ते अर्थसंकल्प आहे. ठीक आहे. आणि हा जो आहे हा आपला वार्षिक हिशोब आहे. नमुना क्रमांक 3 जो आहे तो ग्रामपंचायतचा जमा खर्च विवरण म्हणजे वार्षिक हिशोब आहे, हा वर्षाचा असतो. आणि याच्यामध्ये तुम्ही जसं ग्रामनिधीमध्ये कर, मालमत्ता कर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. ठीक आहे. आणि हा जो आहे हा असा फॉर्मॅट आहे. त्याच्यानंतर दुसरं जे आहे तो नमुना क्रमांक 3 हा असा फॉर्मॅट असतो जो आपल्याला हातानं लिहायचा असतो. ठीक आहे. हा आणि हा सुद्धा नमुना क्रमांक 3 सुद्धा पंचायत समितीला मंजुरीसाठी पाठवावा लागतो की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही वर्षाचा जमा खर्च जो आहे तो किती आहे, काय आहे, ते सर्व माहिती जी आहे ते आपल्याला पंचायत समितीला पाठवावी लागते आणि त्याच्यानंतरच ती मंजूर केली जाते. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला आता नक्की समजलं असणार की नमुना क्रमांक 3 काय आहे. ठीक आहे. ग्रामपंचायत जमा खर्चाचे विवरण याच्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे. मासिक, त्याच्यानंतर हे जे आहे हे वार्षिक आहे. ठीक आहे. मासिक नसून हे जे आहे हे वार्षिक आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की नमुना क्रमांक 3मध्ये सर्व काही नमुना क्रमांक 1 अर्थसंकल्प आपला जो अर्थसंकल्प होता त्याप्रमाणे आहे, त्याच्यामुळे याच्यात दुसरं काही चेंजेस नाही आहे. फक्त अर्थसंकल्प जो असतो तो आपल्याला भविष्यात लागणाऱ्या कामांसाठी आपण अर्थसंकल्प तयार करत असतो, ज्याला आराखडा म्हणतात. आणि जे कामं आपण केली, जो खर्च केला, जी जमा झाली, त्याची सर्व विवरण जे आहे ते नमुना क्रमांक 3 ग्रामपंचायत जमा खर्च विवरण याच्यामध्ये आपल्याला वर्षाच्या शेवटी आपल्याला द्यायचं असते. ठीक आहे. तर ह्या दोन गोष्टीचं जे वेगवेगळं अंतर आहे ते तुम्ही समजून घ्या. आणि नक्कीच तुम्हाला नमुना क्रमांक 1, नमुना क्रमांक 2 आणि नमुना क्रमांक 3मध्ये काय काय फरक आहे ही सर्व माहिती जी आहे ती तुम्हाला इथं समजलेलीच असणार. त्याच्यामुळे आता अधिक याच्यापेक्षा जास्त माहिती सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे मित्रांनो, आता आपण जे आहे ते तुम्ही माझं जे यूट्यूब चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. ग्रामपंचायतच्या जे ऑपरेटर्स आहेत यांनीच हा व्हिडिओ बघावा, यांच्यासाठीच उपयुक्त आहे असं नाही, तर इतर ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामसेवक किंवा इतर ज्या लोकांना आपल्याला आवश्यकता आहे, ज्यांना गरज आहे, त्यांना असं वाटतं की ग्रामपंचायतची माहिती आम्हाला असायला हवी, जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी हा व्हिडिओ बघा. सर्व प्रकारचे नमुने जे आहेत त्याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. ठीक आहे. तर हे भरायचं कसं हे सुद्धा नॉमिनल सर्वांनाच माहीत आहे, परंतु नमुना क्रमांक 3मध्ये सन नंतर इथं वर्ष टाकायचं आहे, ज्या वर्षाचा तुम्ही हा जमा खर्चाचा विषय जो आहे तो इथं देणार आहात. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीचं नाव पंचायतला लिहायचं आहे. ठीक आहे. इथं ग्रामपंचायतचं नाव लिहायचं आहे, इथं पंचायत समितीचं नाव, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचं नाव. त्याच्यानंतर जमा खर्चाचा जो तपशील आहे तो याच्यामध्ये बघा, मालमत्ता कर, जमिनी व इमारतीवरील कर. ठीक आहे. तर मालमत्ता कर आणि जमीन व इमारतीवरील जो कर असतो तो वर्षाच्या अखेरीस किती जमा झाला त्याची शेवटची रक्कम जी आहे ती इथं आपल्याला लिहायची आहे. ठीक आहे. इथं बघा, ग्रामनिधीतून खर्च जो आहे तो सरपंचाचा मानधन तुम्ही वर्षाच्या अखेरीस किती दिलं त्याची जे पूर्ण जे माहिती आहे ते आता आपल्याला याच्यामध्ये. तर अशा प्रकारे जे आहे ते तुम्ही हा नमुना क्रमांक 3 सुद्धा भरून ऑनलाईन करू शकता. ठीक आहे. तर ऑनलाईन करण्यासाठी याच्यामध्ये तुम्हाला जोपर्यंत तुम्ही बाकीच्या एंट्रीज करत नाही तोपर्यंत इथं तुमचा रिपोर्ट जो आहे तो जनरेट होणार नाही. याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारची डाटा एंट्री करण्याची आवश्यकता नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे डायरेक्टली सरळ तुम्ही तो रिपोर्ट जनरेट करून तुमच्या ग्रामसेवकाकडे उपलब्ध करून देऊ शकता. ठीक आहे. तर यामध्ये एवढंच. भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा नमुना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे.